नाशिक जिल्हा महाआवास अभियानात राज्यात अव्वल स्थानावर. हक्काचं घर हे गरिबाला बंगल्यासारखंच आहे, असं म्हणत राज्य सरकारनं महाआवास अभियानाच्या माध्यमातून गरिबांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्याचे महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. या अभियानाअंतर्गत नाशिक जिल्ह्यानं राज्यात प्रथम क्रमांक मिळवत आपली उल्लेखनीय कामगिरी सिद्ध केली आहे. जलसंपदा तथा आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते जिल्ह्यातील एक लाख पंचेचाळीस हजार सातशे सत्तावीस लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप करण्यात आले, तर ऐंशी हजार लाभार्थ्यांच्या खात्यात घरकुलाच्या पहिल्या हप्त्याचं वितरण करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन इथं झालेल्या या कार्यक्रमाला आमदार सीमा हिरे, आमदार देवयानी फरांदे यांची प्रमुख उपस्थिती होती. राज्यात ग्रामीण गृहनिर्माण योजनांची प्रभावी, गतिमान आणि दर्जेदार अंमलबजावणी व्हावी यासाठी महाआवास अभियान राबवलं जात आहे. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पुण्यात या अभियानाचा राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. या कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला नाशिक येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, तर मालेगाव येथून शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे आणि अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी सहभाग घेतला. राज्यातील एकूण घरकुल उद्दिष्टांपैकी सत्तावीस पूर्णांक त्रेसष्ट टक्के म्हणजेच पाच लाख त्रेचाळीस हजार चारशे चोवीस घरांचं उद्दिष्ट नाशिक विभागाला देण्यात आले होते. विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक विभागानं हे उद्दिष्ट पूर्ण करत राज्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. विशेष म्हणजे नाशिक विभागातील पाच पैकी चार जिल्हे राज्यातील पहिल्या पाच क्रमांकात आहेत. या यशस्वी उपक्रमाबद्दल जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सर्व अधिकारी, कर्मचारी आणि लाभार्थ्यांचं अभिनंदन केलंय. महाआवास अभियानाच्या माध्यमातून अनेक कुटुंबांचं हक्काच्या घराचं स्वप्न साकार होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.